जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल प्रत्येक जिल्हा परिषद, मनपा आणि नपा तर ह्यांचं बघा सध्या इश्यू करत आहे. आणि त्या ठिकाणी बघा ज्या ज्या जिल्हा परिषदचं सध्या DV बाकी आहे, ज्या म्हणजे पहिली यादी सध्या बघा लागली होती, तर त्या संपूर्ण उमेदवारांचं रयत शिक्षण सोडत या ठिकाणी संपूर्ण उमेदवार सध्या जॉईन झाले. त्यानंतर दुसरी जी यादी होती 3150 जे उमेदवार सध्या शिफारस झाले होते दुसऱ्या यादीमधले, तर त्यापैकी देखील बघा उमेदवार सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि समुपदेशन सध्या त्यांचं देखील झालेलं आहे. तसंच बघा सध्या जे काही तिसरी यादी उर्दू कन्व्हर्टेड यादी संदर्भात जे उर्दू बांधव आहे तर त्या संदर्भात देखील जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जे पत्र आहे तर ते विविध ज्या काही जिल्हा परिषदा आस्थापना आहे त्यांचं देखील इश्यू होत आहे. तर सध्या तरी जे सेकंड जी लिस्ट लागली होती 3150 संदर्भात, तर त्या कन्व्हर्टेड यादीमधील उमेदवारांचं या ठिकाणी बघा जे महत्त्वाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जे पत्र आहे तर ते इश्यू होताना आपल्याला दिसून येत आहे. तर आजच्या दिवसाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता महत्त्वाचं एक पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर हे जे पत्र आहे ते जिल्हा परिषद सिंधुदुर्ग संदर्भात आहे आणि हे पत्र 1/8/2024चं लेटेस्ट पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्या पत्रामध्ये जो विषय देण्यात आला आहे तर तो विषय म्हणजे पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2022 निवड यादी जी होती तर त्याच्यामध्ये मराठी माध्यमाचे 1 ते 204 उमेदवार, म्हणजे या ठिकाणी बघा 204 उमेदवार हे मराठीचे होते आणि 1 ते 4 किंवा मग 1 ते 8 मधील जे महत्त्वाचे उमेदवार होते ते उर्दू माध्यमाचे होते, म्हणजे जवळपास 8 उमेदवार हे उर्दू माध्यम संदर्भात होते. तर ह्या संपूर्ण ज्या उमेदवारांचं सध्या जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात टेंटेटिव्ह शेड्यूल सध्या इथं जाहीर झालेलं आहे. तर नेमकं कधी असणार आहे ह्यांचं, तर इथं बघा खाली दिलेलं आहे का जे सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जे सध्या निवड झालेली आहे तर त्यांचं पुढील जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी कळवण्यात येत आहे आणि खालील जे वेळापत्रकानुसार जी कार्यवाही आहे तर ती पूर्ण करण्यासंदर्भात तशा सूचनाही देण्यात आल्या आहे. तर इथं तुम्ही बघू शकता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 5/8/2024ला तर 8/8/2024पर्यंत या ठिकाणी बघा 5, 6, 7 आणि 8 एकूण जे काही 4 दिवसाचं सध्या बघा इथं टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 5 तारखेला सकाळी 9 वाजता ह्या ठिकाणी बघा सुरुवात होणार आणि संध्याकाळपर्यंत चालणार आहे. तर डॉक्युमेंट पडताळणीसाठी जी जी डॉक्युमेंट सध्या तुम्हाला लागणार आहे तर त्या संदर्भात ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये डॉक्युमेंट संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ देण्यात आला आहे. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डॉक्युमेंट कोणकोणती लागणार, कोणत्या तारखेपर्यंत लागणार ते संपूर्ण डिटेल्स दिलेले आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही एकदा ह्या ठिकाणी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर सध्या पहिल्या दिवसाला म्हणजे जे काही 5 तारखेला जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे तर ते इथं जे स्थळ दिलं आहे तर त्या स्थळावर तुम्हाला उपस्थित हे राहायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवसाला 6/8/2024ला देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि 7ला आणि 8ला देखील बघा सकाळी 10 वाजेपासून सध्या जे काही समुपदेशन आहे तर ते समुपदेशन ठेवण्यात आलं आहे. तर ह्या ठिकाणी जिल्हा परिषद जी आहे ही तर त्या जिल्हा परिषद सिंधुदुर्गचा अतिशय म्हणजे चांगला या ठिकाणी कार्यक्रम म्हणता येईल, जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, कारण इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून लगेच त्यांना समुपदेशन आणि नियुक्ती जे आहे आदेश तर ते देखील त्या ठिकाणी मिळणार आहे. तर जे उमेदवार सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 5 तारखेला 6 तारखेला जाणार आहे तर त्यांनी बघा मुक्कामासाठीच त्या ठिकाणी तयारी करून जा, जेणेकरून तुम्हाला लगेच त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 आणि 8 तारखेला जे समुपदेशन राऊंड आहे तर तो त्या ठिकाणी होणार आहे. तर हे एक लक्षात घ्या, म्हणजे बरेचसे उमेदवार बघा 300 400 किलोमीटर 500 किलोमीटरवर सध्या बघा स्वतःचं जे काही गाव असेल तर ते आहे आणि संबंधित जी काही जिल्हा परिषद आहे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तर जे 5 तारखेला आणि 6 तारखेला जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाणार आहे तर त्यांना तिकडंच कुठंतरी तुम्हाला थांबायला पडेल, कारण येणं जाणं शक्य नाही. कारण जे सध्या बघा समुपदेशन असणार आहे ते महत्त्वाचं आहे, कारण समुपदेशन हे 7 आणि 8 तारखेला असं तुमचं त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे हे समुपदेशन जे आहे तर ते 7 आणि 8 तारखेला, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते 5 आणि 6 तारखेला. तर त्याच दिवशी तुम्हाला इथं बघा जे 2 दिवस ठेवण्यात आले आहे आणि ठिकाण जे आहे छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, तर त्या ठिकाणी तुमचं समुपदेशन होऊन जो काही नियुक्ती आदेश असेल तर तो नियुक्ती आदेश सध्या त्या ठिकाणी बघा मिळणार आहे. तर ज्यांची शिफारस या ठिकाणी जिल्हा परिषद सिंधुदुर्गमध्ये झाली असेल तर त्यांनी हे जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते लक्षात घ्या आणि त्या तयारीने सध्या त्या ठिकाणी तुम्ही पोहोचा. तर हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. सर्व डॉक्युमेंट संदर्भात देखील व्हिडिओ आहे तो देखील तुम्ही बघू शकता. तसंच बघा एक महत्त्वाचं एक पत्र आहे, तर ह्या ठिकाणी ग्रामविकास विभागाचं 31/7/2024चं पत्र आहे आणि हे जे पत्र आहे तर प्रति बघा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना हे गेलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो महत्त्वाचा विषय आहे तर तो जुनी पेन्शन संदर्भात विषय देण्यात आला आहे, कारण बरेच जे काही आधी लागलेले जे उमेदवार आहे 2017 असेल किंवा 2019 किंवा मग त्यापूर्वीचे जे काही लागलेले उमेदवार आहे तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी जो काही वेतन श्रेणी किंवा मग जो सध्या रुजू झालेले कर्मचारी आहे तर त्या संदर्भात जुनी निवृत्ती वेतन नेमकी कधीपासून सध्या बघा लागू असणार आहे त्या संदर्भात इथं देण्यात आलं आहे. जेणेकरून जे सध्या बघा 2017 असेल किंवा मग 2019मध्ये सध्या जे जॉईन झाले आहे तर त्यांच्यासाठी जी जुनी वेतन श्रेणी असेल तर ती नेमकी लागू आहे किंवा नाही ह्या संदर्भात बघा ह्या पत्रामध्ये सध्या खुलासा होणार आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो विषय देण्यात आला आहे तर तो विषय म्हणजे दिनांक इथं दिला आहे की 1/11/2005 पूर्वी पदभरती किंवा जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत असं इथं म्हटलेलं आहे. म्हणजे जी 1/11/2005ला ज्या पदभरतीमध्ये सध्या बघा जे शिक्षण सेवक किंवा ज्या पदभरतीमध्ये त्या जाहिरातीमध्ये सध्या जे शासन सेवेत 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर बघा रुजू झालेले कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत असा हा विषय हा देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा डिटेल्समध्ये इथं माहिती देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटले आहे की वित्त विभागाकडील जे 2/2/2024 रोजीचा शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी बघा शासन सेवेत 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेले शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन म्हणजे जी काही जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. वित्त विभागाने जिल्हा परिषदेकडील कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेण्यासाठी या प्रकरणी किती कर्मचाऱ्यांनी त्याचा लाभ होणार आहे, त्यासाठी शासनावर बघा येणारा जो काही आर्थिक भार आहे त्या संदर्भात माहितीस्तव परिपूर्ण प्रस्ताव आहे तर तो सादर करण्यासंदर्भात इथं कळवलेलं आहे. तसंच बघा 2 नंबरच्या मुद्द्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जे अधिवेशनामध्ये सन्माननीय सदस्य जे होते तर त्यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने माननीय उपमुख्यमंत्री महोदय आहे वित्त विभाग, तर त्यांनी बघा काय तिथं स्टेटमेंट केलं होतं का 3 महिन्याच्या आत सरकार त्याबद्दल निर्णय घेईल असे नमूद करण्यात आलं होतं. म्हणजे जो काही निर्णय असेल जुनी पेन्शन योजनेसंदर्भात तर त्या संदर्भात इथं माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सध्या स्टेटमेंट केलं होतं की 3 महिन्याच्या आत सरकार त्याबद्दल निर्णय घेईल असं नमूद करण्यात आलं होतं. तरी दिनांक इथं बघा पुढे काय आहे का 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेले जिल्हा परिषद कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी शासनावर येणारा अंदाजित जो आर्थिक भार आहे तर तो आर्थिक भार किती असणार आहे, तर तो 15 दिवसात बघा शासनास जी इथं जी काही वेबसाईट दिली आहे, ईमेल ID दिली आहे, तर ह्या ईमेल IDवर त्यांना सादर करायचं आहे जिल्हा परिषद CEOंना. आणि सदर प्रकरणी माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांना बघा कालमर्यादा नमूद केली असल्याने आपल्या स्तरावर तातडीने कार्यवाही आणि माहिती आहे ती शासन स्तरावर बघा सध्या पाठवायची आहे. म्हणजे जी सध्या निवृत्ती वेतन योजना आहे, जुनी निवृत्ती वेतन योजना, तर त्या संदर्भात जो काही निर्णय आहे तर तो निर्णय बघा येत्या 3 महिन्यामध्ये सध्या घेण्यात येणार अशा संदर्भात इथं स्टेटमेंट देण्यात आलं होतं. आणि ह्याच्यामध्ये 1/11/2005 पूर्वी जी पदभरती झाली होती किंवा मग जे सध्या 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेले आहे असे संपूर्ण जिल्हा परिषदचे कर्मचारी हे जुनी निवृत्ती वेतन योजनासाठी बघा सध्या त्या ठिकाणी त्यांचा विचार होणार आहे. आणि एकंदरीत अंदाजित जे आर्थिक भार असणार आहे तर तो त्या ठिकाणी बघा जो बजेट असेल तर तो तिथं सध्या कॅल्क्युलेशन होऊन पुढील जी काही प्रकरण असेल किंवा पुढील जी काही सध्या निर्णय असेल तर तो त्या ठिकाणी बघा घेण्यात येईल असं एक हे महत्त्वाचं एक पत्र ह्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने सध्या निर्गमित करण्यात आलं आहे. आणि ह्याच्यावरती बघा लवकरच जी काही पुढील कार्यवाही असेल तर ती ह्याच्यावरती होऊ शकते. तर हे सध्या महत्त्वाचं एक जुनी पेन्शन योजना म्हणजे जे काही निवृत्तीवेतन योजना आहे तर त्या संदर्भात हे महत्त्वाचं पत्र सध्या होतं. तर असं हे एक लेटेस्ट सध्या एक अपडेट होती जुनी पेन्शन योजनेसंदर्भात. तर दिलासादायक थोडी ह्या ठिकाणी बघा बातमी ही आहे. तर असे जे महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट होते, अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पत्र आणि हे जे काही समुपदेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात संपूर्ण डिटेल्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक ह्या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.